कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए आय. याच्या अधिकाधिक वापर व संशोधनामुळं प्रगतीची दारं खुली होत आहेत. ए आयमुळे नोकऱ्यांवर संक्रांत येऊ शकते अशी भीती व्यक्त केली जात आहे. मात्र सध्या केवळ ए आयमुळं काही नव्या नोकऱ्या तयार झाल्या आहेत. काही वर्षांपूर्वी prompt engineer, robot personality designer ही पदं असतील याची कल्पनाही कोणी केली नसेल. मात्र सध्या कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे काही नवीन नोकऱ्यांच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. तुम्हाला यात करिअर करायचं असेल तर विचार करू शकता. ए आयमुळे तयार झालेल्या दहा नव्या नोकऱ्या कोणत्या आहेत, या पदावरील व्यक्तीचं काम काय असतं, चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. Prompt engineer असलेले व्यक्ती कृत्रिम बुद्धिमत्ता यंत्रणेला दिलेल्या सूचना लिहिणं आणि सुधारणा करून घेण्याचं काम करतो. प्रॉम्प्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या सूचना सिस्टीमला चांगले आणि अधिक अचूक परिणाम देण्यास मदत करतात. या कामासाठी भाषा कशी काम करते आणि ए I system कशी प्रतिसाद देते याची चांगली समज असणे आवश्यक आहे. अनेक कंपन्या आता त्यांचे चॅटबॉट्स, इमेज जनरेटर आणि ए आय प्लॅटफॉर्मना प्रशिक्षित करण्यासाठी आणि फाईन ट्यून करण्यासाठी प्रॉम्प्ट इंजिनियर्स नियुक्त करतात. A I ethics specialist. Artificial intelligence systems निष्पक्ष, सुरक्षित आणि योग्य पद्धतीने वापरल्या जातात का हे पाहण्याचं काम ए I ethics specialist करतात. ए आय टूल्सचा व्यक्ती व समाजावर काय परिणाम होतो यावरही ते लक्ष ठेवून असतात. व्यावसायिक नियम तयार करण्याबरोबरच बदल सुचवतात. ए आयमुळे नुकसान होणार नाही याची काळजी घेण्याचं काम ए I ethics specialist करतात. Data annotation specialist. Machine learning हा ए आय मॉडेल्सचा कणा आहे. डेटा ॲनोटेशन स्पेशालिस्ट हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स सिस्टीमला प्रशिक्षित करण्यासाठी सहाय्य करतात. मजकूर, फोटो, व्हिडिओ किंवा आवाजासाठी लेबल करतात. ए I content curator. प्रसारमाध्यमातील संस्थांसह अनेक कंपन्या मसुदा तयार करून घेण्यासाठी ए आयचा वापर करतात. परंतु हा मसुदा योग्य आहे का हे पाहण्यासाठी मानवी क्युरेटरची आवश्यकता असते. लेख किंवा व्हिडिओ तयार झाल्यावर संपादित करणे आणि त्यात सुधारणा करण्याचं काम ए I content curator करतात. अचूक निवड, त्रुटी दुरुस्त करण्याचं काम तो पदावरील व्यक्ती करत असतो. A I trainer. A I संचालित व्हॉइस असिस्टंटना वेगवेगळे उच्चार, स्वर आणि बोलण्याच्या पद्धती कशा समजून घ्यायच्या याबाबत ए I trainer धडे देतात. भाषणाचे नमुने रेकॉर्ड करतात आणि त्यांचे विश्लेषण करतात. व्हर्च्युअल असिस्टंट सारखी साधने अधिक अचूक आणि उपयुक्त बनवण्यासाठी ए आय ट्रेनरची भूमिका महत्त्वाची असते. फोन, घरे आणि कारमध्ये हे असिस्टंट वापरले जात असल्याने या कामाची मागणी वाढली आहे. ए I art director. चित्रपट, गेम किंवा ब्रँडिंगसाठी व्हिज्युअल कंटेंट तयार करताना आर्टिफिशियल इंटेलिजन्स टूल्सचा वापर केला जातो. त्यावेळी ए आय टूल्सना योग्य इनपुट देण्याचं काम केलं जातं. यासाठी ए I art director हा महत्त्वाचा ठरतो. Chatbot experience designer. Banking, shopping आणि आरोग्य सेवेमध्ये ग्राहक सेवा चॅटबॉट्सच्या माध्यमातून पुरवली जाते. चॅटबॉट एक्सपिरियन्स डिझायनर चॅटबॉटने कसं बोलावं, कसा प्रतिसाद द्यावा आणि वापरकर्त्यांच्या समस्या कशा सोडवायच्या याची योजना आखतो. संवाद सुलभ होण्यासाठी उत्तरं लिहिणे, फ्लो सेट करणे हे चॅटबॉट एक्सपिरियन्स डिझायनर करतो. ए I model auditor, कृत्रिम बुद्धिमत्ता मॉडेल्स कसे कार्य करतात याचा आढावा घेण्याचं काम ए I model auditor करतो. निष्पक्षता, अचूकता आणि जोखीम तपासण्याचं काम तो करतो. रोबोट पर्सनॅलिटी डिझायनर, रोबोटने वेगवेगळ्या परिस्थितींना कसा प्रतिसाद द्यावा, संवाद नैसर्गिक आणि मानवासारखा वाटायला हवा याची काळजी रोबोट पर्सनॅलिटी डिझायनर घेतात. वृद्धांची काळजी घेणं, शिक्षण आणि ग्राहक सेवेसाठी रोबोट वापरले जातात. तिथं मानवासारखा संवाद आवश्यक आहे. सिंथेटिक डेटा क्रिएटर, गोपनीय डेटा कोणता, कोणता डेटा शेअर करावा याबाबत ए आयला प्रशिक्षित करण्याचं काम सिंथेटिक डेटा क्रिएटर करतो. हे महत्वाचं आहे. ए आय मधील या नोकऱ्यांसाठी बॅचलर पदवी आवश्यक असते. बऱ्याचदा ए I professional हे कॉम्प्युटर सायन्स, मॅथमॅटिक्स किंवा संबंधित क्षेत्रात अंडर ग्रॅज्युएट डिग्री मिळवतात. हे अनिवार्य नसले तरी मास्टर्स डिग्री मिळवल्याने तुमचं कौशल्य वाढू शकते, ज्यामुळे तुमची कमाईची क्षमता वाढू शकते. अगदी दहा लाख ते पंधरा लाखाचे पॅकेज तुम्हाला मिळू शकते. पण ही नोकरी मिळवण्यासाठी काही तांत्रिक कौशल्य आत्मसात करणे आवश्यक आहे. यात जनरल भाषा जसे की पायथॉन आणि C, C plus plus, database management, Apache Cassandra, Couchbase, Dynamo D B, data analysis आणि स्टॅटिस्टिक्स मध्ये MATLAB, R Pandas, Microsoft Azure A I, Google Cloud A I, I B M Watson, data अधिग्रहण प्रणालीसाठी फिजिकल सेन्सर आणि वायरलेस सेन्सरसह डिजिटल मार्केटिंगची ध्येय आणि धोरणांसह इंडस्ट्री नॉलेज देखील आवश्यक आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.